Spruha's Recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज बनवत आहोत
तर मग बनवूया सार कटाची आमटी म्हणजेच. तर त्यासाठी मी इथे घेतलंय खोबरं, लसूण घेतलंय 7 ते 8 पाकळ्या, 2 ते 3 कढीपत्त्याची पानं आणि ही जी कोथिंबीर आहे याचे मी फक्त पानं पानं घेतले. याचं आपण वाटण बनवूया. हे special वाटण आहे आजच्या रेसिपीचं. चला तर मग आपण हे आता वाटून घेऊया. आधी आपण खोबरं बारीक करून घेऊया. खोबरं इथे छान बारीक झालंय. आता त्यात आपण लसूण, कढीपत्ता आणि आपण घेतलेली ही कोथिंबीर घालूया. या वाटणाची जेव्हा आपण फोडणी देतो ना आधी, तेव्हा खूप छान त्याची चव उतरते. तुम्ही यात थोडंसं पाणी घालूनही वाटू शकता, जेणेकरून ते छान स्मूथ होईल. किती छान कलर आलाय बघा इथे कोथिंबीर आणि कढीपत्त्यामुळे. छान वाटून आपलं हे वाटण रेडी आहे. आता बघूया आपण काळा मसाला बनवण्यासाठी इथे काय काय साहित्य घेतलं आहे मी. तर हे मी खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलंय मी इथे कापून. मध्यम आकाराची खोबऱ्याची वाटी होती. इथे 5 ते 6 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, जी कोथिंबीर मी आता वाटणात घातली फोडणीसाठीच्या, त्या कोथिंबीरीचे हे दांडे काढून ठेवले होते मी, तर ते आपण हे काळ्या मसाल्यात भाजून घालणार आहोत. आपण जे पुरण शिजवलेलं होतं त्यातली ही थोडीशी डाळ मी काढून ठेवलेली आहे. याने घट्टसरपणा येतो साराला थोडासा, म्हणून एक भाजलेला कांदा घेतला आहे मी मीडियम आकाराचा. चला तर मग आता आपण हे सगळं तेलामध्ये तळून घेऊया. इथे मी बघा तेल घेतलेलं आहे. खूप तेल नाही घ्यायचं आहे, फक्त आपला हा मसाला तळून निघेल एवढंसं तेल घ्यायचं आहे. खोबरं इथे छान लाल होईपर्यंत आपल्याला तळून द्यायचं आहे. हे खोबरं जेव्हा खमंग भाजतं तेव्हा साराला छान टेस्ट उतरते. गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला ह्यावेळेस, खूप मोठा फुल गॅसवर भाजायचं नाहीये, कारण ते काही जळतं आणि काही भाजत नाही असं होतं. तर हे कमी गॅसवर एकसारखं आपल्याला तळू द्यायचं. तर हे बघा किती छान लाल कलर आला हे खोबऱ्याला. तर आता आपण डाळ घालून घेऊया. जे तेल हे कढईत आहे त्यातच आपण थोडी डाळ घालायची आहे.
खूप परतू नाही द्यायचं आहे डाळीला. चला तर आता आपण काढून घेऊया हे. तर हिरवी मिरची तळून घेणार आहोत.
तर आता यात
हिरवी मिरची तळत असताना गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला, नाहीतर ती फुटते आणि अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण जो लसूण घेतलेला आहे तो घालायचा आहे आपल्याला इथे. लसूण थोडासा लालसर होईपर्यंत परतवायचा आहे, तोपर्यंत मिरची ही तळून निघते छान. आपण जेव्हा हिरवी मिरची घालतो ह्या वाटणात टेक्स्चर खूप छान येतं, भाजीला कलरही छान येतो. एकदम अशी काळी किंवा एकदम लालही दिसत नाही, मस्त ग्रीनिश असा कलर येतो आपल्या आमटीला. आता हे इथे झालं आहे तळून. चला तर आता हे काढून घेऊया. तर आपण आता इथे कांदा घालणार आहोत. तर कांद्याचं हे जे मागचं असतं हे काढून टाकायचं आहे आपल्याला पूर्ण. आणि मी कांदा भाजल्यानंतरही साईड साईडचं जी काळी काजळी आलेली असते ते सालाची, ती काढून घेतली आहे. आणि बघा असा एकदम फोडून टाकायचा आहे आपल्याला कांदा. तो चांगला परतला जातो तेलात. आपण ह्या ज्या मसाल्यामध्ये घालतो ह्या गोष्टी, ह्या आपण जेवढ्या तेलात चांगल्या परतून घेऊ ना तेवढा छान आपला काळा मसाला रेडी होतो. थोडासा वेळ लागतो पण भाजी छान बनते मग. मी कांदा भाजत असताना त्याला सुरीने असे थोडे थोडे कट मारलेले होते. तर ते कट का मारायचे की कांदा आतही चांगला भाजला जातो, नाहीतर आपण पूर्ण कांदा जेव्हा ठेवतो ना तो कांदा आतून कधी कधी कच्चा असतो, वरचा कांदा जळतो, आतला कच्चा असतो, मग तो आपल्याला असं परतवताना प्रॉब्लेम येतो, तो व्यवस्थित फुटतही नाही आणि तुकडाही होत नाही. त्यामुळे असं छान कट मारून घ्यायचे आणि मग भाजायला ठेवायचा कांदा. हे बघा कांदा परतत असतानाच मी हे जे कोथिंबीरीचे देठ राहिलेले होते आपले काडी ती टाकत आहे मी याच्यात आणि असंच कांद्यात परतवून घेत आहे छान. कारण कोथिंबीर जर ही काडी असो किंवा पानं असो, आपण जेव्हा ती तेलात अशी परतवतो ती लगेच जळते. त्यापेक्षा अशी कांद्यात जर आपण थोडीशी तळून घेतली, परतवून घेतली तर ते एकदम आपल्याला हवी तशी व्यवस्थित परतवली जाते, जळतही नाही, पाहिजे तसं टेक्स्चर येतं त्याचं.
बघा इथं आता कांदा आणि कोथिंबीरसह परतून झालंय, तर हे काप आपण काढून घेऊया. बघा तुम्ही बघू शकता इथे आपण जेवढं घेतलेलं होतं सामान ते सगळं आपण तळून थंड होण्यासाठी ठेवूया. गरम गरम मिक्सरला नाही काढायचं ते, कारण मिक्सरचं झाकण कधी कधी वरती येतं प्रेशरने. कोणतीही वस्तू आपण मिक्सरमध्ये काढताना थोडी थंड झाल्याशिवाय काढायची नाही, उगाचच कशाचीही रिस्क घ्यायची नाही. आपलं स्वयंपाक करताना सेफ स्वयंपाक करायचा, जेणेकरून आपल्याला काही हानी पोहोचणार नाही अशी. चला तर इथे आता खोबरं थंड झालं आहे, तर मी हे वाटून घेते. हे बघा इथे खोबरं, त्यात आता आपण डाळ घालूया. डाळीसोबतच आपण ही मिरची आणि लसूण तळलेला आहे तो घालूया. तर हे आपण त्याला थोडं पाणी यूज करायचं आहे मसाला वाटताना. आता यात खोबरं, डाळ, शिजवलेली डाळ होती ती, लसूण आणि हिरवी मिरची आपण वाटून घेतली. आता त्यातच आपल्याला कांदा आणि कोथिंबीर घालून घ्यायचं आहे.
आता आपण हे वाटून घेऊया आणि वाटताना आपल्याला एकदम पेस्ट करायची आहे बारीक.
बघा किती छान वाटण आपलं तयार आहे आता सार बनवण्यासाठी. चला तर मग आता आपण कढई गरम करून तेल टाकून घेऊया. इथे मी आता तेल घालत आहे, कढई तापली आहे आपली. हे बघा सार बनवण्यासाठी फक्त या 3 मसाल्यांचा वापर करतो आहे.
आता आपण
ते हे आहे हळद, आपण चतकोर चमचा हळद वापरणार आहोत. 1 चमचा आपण धने पावडर टाकणार आहोत. मी हे वाटणात धने टाकलेले नाही आहे, मी अशी पावडर बनवून ठेवते वर्षभरासाठी, तर ती मी यूज करणार आहे. आणि हा काळा मसाला आहे जो मी मागच्या वर्षी उन्हाळ्यात घरी बनवलेला होता. तर तुमच्याकडे जो गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला असेल तर तो तुम्ही वापरू शकता. चला तर आता आपलं इथं तेल तापलेलं आहे. त्यात आपण 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. कढीपत्ता छान तडतडला की आपण जे मगाशी बनवलं स्टार्टिंगला आधी हिरवं वाटण, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्त्याचं ते आपण यात घालून घेणार आहोत. कढीपत्त्याचा छान सुगंध सुटलेला आहे बघा आता. हे बघा मी इथं हिरवं वाटण टाकून घेतलं आता. हे चांगलं परतू द्यायचं ह्या फोडणीत.
हे बघा, मी आता इथे हिरवं वाटण घातलंय. तर हे आपण आता चांगलं परतू द्यायचं ह्या फोडणीत. तुम्ही फोडणीसाठी जिरे मोहरी वापरत असाल तर तुम्ही टाकू शकता, आम्हाला ते आवडत नाही आणि आम्ही बेसिकली जिरे आणि मोहरीची फोडणी सार बनवण्यासाठी देत नाही. हे बघा, हे वाटण परतवत असताना इतका छान सुगंध सुटलेला आहे लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर याचा. हाच स्मेल आपल्याला साराला शेवटपर्यंत त्यात ॲड होत राहतो हळूहळू. तुम्ही कधीही सार किंवा कटाची आमटी बनवत असाल तर हे वाटण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे आपलं सारण परतत आलेलं आहे. आता आपण यात चतकोर चमचा हळद घालणार आहोत, 1 चमचा धने पावडर घालत आहोत, 1 मोठा टेबल स्पून घालायचे आहे आपल्याला धने पावडर आणि हा घरगुती काळा मसाला तो मी इथे 2 चमचे टाकणार आहे. तुम्हाला लाल तिखट पाहिजे असेल तर तुम्ही इथे टाकूही शकता, मी इथे ॲड नाही करत आहे कारण मी मसाल्यातच भरपूर सारी लाल मिरची टाकलेली आहे. हे असं आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. छान आपले गरम मसाले आणि वाटण परतून रेडी आहे. बघा, हे तेल सुटत आहे छान. चला तर मग आता आपण काळा मसाल्याचं जे वाटण केलंय ते घालून घेऊया. हे बघा, हे वाटण मी आता इथे घातलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आधीच्या मसाल्यात. आता हे मिश्रण आपल्याला याला तेल सुटेपर्यंत परतवत राहायचं आहे कमी आचेवर. फुल गॅस करून परतवायचं नाहीये, नाहीतर यातले जे मसाले आहेत ते जळून जातात आणि मग टेस्ट बिघडून जाते. तर आपण याला हे कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तो मसाला परतत आहे तोपर्यंत आपण हे जे डाळीचं एक्स्ट्रा काढलेलं होतं खाली ते पाणी होतं ते जे आपण सारात टाकणार आहोत. हा मसाला चांगला परतून झाला की मग तोपर्यंत आपण ह्या पाण्याला गरम करून घेऊया.
हे बघा, आता आपला मसाला जवळपास होतच आलेला आहे. हार्डली आपण 2 ते 3 मिनिट याला परतून घेणार आहोत. त्यातून तेल निघेपर्यंत आपण हा परतवत आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटायला सुरुवात झाली. आता हा मसाला परतून रेडी आहे. तर यात आपण आता जे गरम केलेलं पाणी आहे डाळीचं ते घालणार आहोत. हे पाणी आपण थोडं थोडं ॲड करणार आहोत, नाहीतर जो मसाला आहे आपला आधीचा त्याच्या गुठळ्या बनून जातात, म्हणून ते एकसारखं आपल्याला आधी स्टर करून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी आवडते तशी तुम्ही ठेवू शकता. जास्त दाटसर वाटत असेल तर तुम्ही यात गरम पाणी करूनही घालू शकता. हे बघा, मलाही खूप दाटसर नाही आवडत, तर मी थोडंसं गरम पाणी ॲड करून घेतलं यात. बघा किती छान तरबी येते वरती. याला आपण 2 मिनिट फुल गॅस करून उकळी काढून घेणार आहोत. उकळीहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण चवीनुसार मीठ घालायचं विसरलेलं आहे, ते आपण आता घालून घेत आहोत. बघा आता कसं टेक्स्चर दिसतं हे साराचं. तर याला आपण कट येऊपर्यंत थांबणार आहोत. याला आमच्याकडे सार नाव कसं पडलं त्याबद्दल थोडं सांगते. ही पुरणाचा स्वयंपाक आपण जेव्हा करतो तर त्याचं ही आमटी खाल्ल्याशिवाय पूर्णत्वाला येत नाही हा स्वयंपाक, आणि असं पुरणाचं जेवण जेवलंय असं वाटत नाही. म्हणून हा पूर्ण जेवणाचा शेवट म्हणजे सार करण्यासाठी ही आमटी बनवली जाते, म्हणून याला सार म्हणतात. बघा कशी किती छान उकळी येत आहे. आणि काही भागामध्ये याला कट म्हणजे आपण जास्त वेळ उकळू देतो ना तेव्हा त्याला कट येत असतो, मीन्स तो चांगला खळखळून उकळत असतो, त्यावरून त्याचं नाव कटाची आमटी असं पडलंय. आता आपण गॅस कमी करूया आणि 8 ते 10 मिनिट आपण याला कट येऊन देऊया. हे बघा किती छान कड आलेला आहे आता. याचा अर्थ की आता आपलं सार होत आलेला आहे. चला तर आता गॅस बंद करते. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Spruha's Recipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी गार्निशिंगसाठी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर ती ऑप्शनल आहे.
बघा, आपलं सार बनवून रेडी आहे. किती छान टेक्स्चर आलेलं आहे त्याला. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला आत्तापर्यंत दिलेलं तुमचं प्रेम असंच भरभरून मिळू द्या. अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.